नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमधून राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजना याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जे मुली ग्रामीण भागामध्ये शिकता आणि त्यांची शाळा आणि गाव हे खूप दूर असतं, अंतरावर असतं, त्यांना जाण्या येण्यासाठी त्रास होतो. तर अशा मुलींसाठी राज्य सरकारने राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजना सुरू केलेली. याच्यामार्फत तुम्ही सायकल घेऊ शकतात आणि तुमचं जाणं येणं हे सोपं करू शकतात. मित्रांनो, कशा प्रकारे तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकतात, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, याची संपूर्ण डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर पाहूया व्हिडिओ. महाराष्ट्र राज्यात प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणबरोबरच माध्यमिक शाळांचा विकास व विस्तार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. व्यक्तिमत्व विकासाचे मूलभूत साधन असल्यामुळे सुरुवातीपासून राज्यात स्त्री शिक्षणाला महत्त्व देण्यात आलेले आहे. या अनुषंगाने शासन महिलांसाठी विविध योजना राबविते. मुलींच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी तसेच ग्रामीण भागातील शाळांमध्ये मुलींचे गळतीचे प्रमाण कमी करण्यासाठी राज्य सरकार सरकार तत्पर आहे. आणि नवीन धोरणामुळे माध्यमिक शाळेत शिक्षण घेणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील इयत्ता आठवीच्या मुलींसाठी मोफत लेडीज सायकलचे वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. या योजनेचं नाव आहे राजमाता जिजाऊ सायकल वाटप योजना, जी की राज्य सरकारने सुरूही केलेली आहे. बघा, उद्देशाचा आहे मुलींना शिक्षणासाठी आकर्षित करणे. तर लाभार्थी कोण आहेत? इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनी. तर मोफत सायकल दिली जाणार आहे आणि अर्ज ही प्रक्रिया पूर्ण शंभर टक्के ऑफलाईन पद्धतीनेच आहे. ज्या मुलींचे मुलींना शिक्षणाला चालना देणे, ग्रामीण भागातील शाळांमध्ये मुलींचे गळतीचे प्रमाण कमी करणे, मुलींचे जीवन सुधारणे हा महत्त्वाचा उद्देश गव्हर्नमेंटने या योजने राब या ही योजना राबवताना रा ठेवलेला आहे. तर लाभ कोणाला देण्यात आहे? तर लाभार्थी मुली जे असतील त्यांच्यासाठी पाच हजार रुपयाची आर्थिक मदत केली जाणार आहे, जी की लाभाची राशी मुलीच्या किंवा तिच्या पालकाच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर यासाठी तुम्हाला अंतर्गत दिला जाणारा प्राधान्यक्रम कोणासाठी, तर प्रथम कोणाला दिला जाईल? तर लाभार्थी मुलीची निवड करताना दुर्गम, अतिदुर्गम ग्रामीण भाग तसेच शहरी भागातील झोपडपट्टी, गलिच्छ वस्तीतील मुलींना प्राधान्य देण्यात येणार आहे. तर यासाठी कन कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे तर तेही मी तुम्हाला सांगतोय. ग्रामीण भागातील शाळेमध्ये शिक्षण घेतलं असलेल्या आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील इयत्ता आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचाही प्राधान्य देण्यात येणार आहे. आता बघा, याच्या योजनेच्या काही अटी व शर्ती आहे. त्या म्हणजे लाभार्थी मुलीला शाळेमध्ये सायकल खरेदी केल्याचे बिल हे जमा करणे आवश्यक आहे. सायकल तुम्हाला खरेदी करायची आणि त्याचं बिल शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करायचे. फक्त महाराष्ट्र राज्यातील मुलींनाच या योजनेअंतर्गत लाभ दिला जाईल. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील मुलींना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. इयत्ता आठवी व आठवीतील दारिद्र्य रेषेखालील मुलींना योजनेचा लाभ देणार जाणार आहे. मुलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. फक्त ग्रामीण व नगर परिषदच्या शाळेमध्येच या मुली यांनाच लाभ देणार येणार आहे. अर्जदार विद्यार्थिनीचे घर आणि शाळा यामधील अंतर किमान दोन किलोमीटर असणे आवश्यक आहे. अर्जदार जरी के कुठल्याही केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत सायकल घेतली असेल तरी या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अर्जदार मुलीला इयत्ता सातवीमध्ये कमीत कमी पंच्याहत्तर टक्के गुण असणे आवश्यक आहे. अर्जदार मुलगी ही शासनाच्या मान्यताप्राप्त अनुदानित प्राथमिक शाळेत शिक्षण घेत असावी. अर्जदार मुलीचे आईवडील किंवा वडील घरातील इतर कोणीही सदस्य शासकीय कार्यालयात नोकरी करत नसावे. शहरी भागातील शाळांमधील मुलींना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. बघा, एवढ्या अटी होत्या. आता लागणारे डॉक्युमेंट्स: आधार कार्ड, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्नपत्र म्हणजे इन्कम सर्टिफिकेट, रहिवासी दाखला ज्यात वीज बिल, रेशन कार्ड, शाळेचा दाखला, शाळेचे शिक्षण असलेला पुरावा आणि पासपोर्ट आकाराचे फोटो एवढे डॉक्युमेंट्स लागणार आहे. आता नेमका अर्ज करण्याची प्रोसेस कसं आहे, तर ऑफलाईन पद्धतीने प्रोसेस आहे. अर्जदार विद्यार्थिनीला आपल्या क्षेत्रातील जिल्हा कार्यालयात शालेय शिक्षण व क्रीडा विभागात जाऊन राजमाता जिजाऊ मोफत सायकल योजनेचा फॉर्म घ्यायचा आहे. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरायची आहे. अधिकाऱ्यांकडून अर्ज कागदपत्राची तपासणी करून तो अर्ज तुम्ही सबमिट करा. किंवा दुसरा ऑप्शन, तुम्ही तुमच्या श सायकल खरेदी केलेलं बिल हे तुमच्या मुख्याध्यापकांकडे जमा करा आणि त्यांच्याकडून सगळा फॉर्म भरून घ्या, त्यांच्याकडे डॉक्युमेंट जमा करा. त्या अंतर्गतही तुमचे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. गरजू मुलींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.